केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या गावी जवखेडा येथे कुंभार समाज यांच्या कुटुंबावर दिनांक बावीस मे रोजी गावातील लोकांनी हल्ला करून संपूर्ण घर जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केले व कुंभार कुटुंबाला मारहाण केली. या संदर्भात कुंभार समाजावर अन्याय करणाऱ्या मंत्री रावसाहेब दानवे व त्यांच्या गुंडांचा सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय प्रजापती कुंभार संघ यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदनाद्वारे करण्यात आली.
रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांच्या गावामध्ये एकुलतं एक कुंभाराचं घर आहे. त्या घरावरती या ठिकाणी प्रस्थापितांनी, गावगुंडांनी हल्ला केलेला आहे आणि संपूर्ण घर उद्ध्वस्त केलेलं आहे. नुसतं घर उद्ध्वस्त केलेलं नाही, तर घरामध्ये असणाऱ्या सर्व लोकांना काठ्या, दांडकी, गज यांनी मारहाणसुद्धा केलेली आहे. बंधूंनो, या ठिकाणी ओबीसी समाजातली अल्पसंख्याक असणारा हा कुंभार समाज आपली उपजीविका गाडगी मडकी तयार करून कशीतरी भागवतो. त्यांची जी जमीन आहे ती जमीन या ठिकाणी समृद्धी मार्गामध्ये गेलेली आहे आणि राहिलेली जी जागा आहे या राहिलेल्या जागेमध्ये या ठिकाणी त्यांनी घर बांधलेलं आहे, तर ते घर उद्ध्वस्त करून या ठिकाणी ही जागा गावगुंडांना बळकवायची आहे. आम्ही या रावसाहेब दानवेंचा आणि त्या गुंडांचा जिल्हा ओबीसी संघटनेच्या मार्फत, सातारा जिल्हा ओबीसी संघटनेमार्फत जाहीर निषेध करतोय आणि महाराष्ट्र सरकार मुख्याध्यापका मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की या कुटुंबाला त्याच ठिकाणी त्याचं पुनर्वसन करावं, त्याचं घर बांधून दिलं जावं, त्याची नुकसान भरपाई सगळी दिली जावी आणि या कुटुंबाला पोलिसांचं पूर्णपणे संरक्षण दिलं जावं. जर दिलं नाही तर हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जरांगेंच्या आंदोलनामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी हे ध्रुवीकरण झालेलं आहे. याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये नाभिकांच्यावरती आंदोलनं हल्ले होत आहेत, त्यानंतर धनगरांच्यावरती हल्ले होत आहेत, कुंभारांच्या वरती हल्ले होत आहेत. मुख्य पंत मुख्यमंत्री मराठा आहे म्हणून मराठ्यांनी या महाराष्ट्रामध्ये वाटेल ते केलं तर चालेल अशा भावनेमध्ये राहू नका. आम्ही साठ टक्के संख्येनं आहोत. आम्ही जर पेटून उठलो तर तुमचा एकही प्रतिनिधी आम्ही सरकारमध्ये जाऊ देणार नाही. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालावं आणि महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं काम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांनी केलं पाहिजे, नाहीतर ही परिस्थिती आटोक्याच्या बाहेर जाऊ शकते. कारण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे ध्रुवीकरण झालेलं आहे आणि त्याचे परिणाम हा ओबीसी समाज भोगतो आहे. तो महाराष्ट्रातला ओबीसी समाज आज दडपणाखाली आहे.
त्यामुळं या ठिकाणी जरांगे यांच्या आंदोलनामुळं जर ही परिस्थिती निर्माण होत असेल तर साठ टक्के ओबीसी समाज किती दिवस दडपून राहील? तो आता संघटित व्हायला लागलेला आहे, त्याचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे. त्यामुळं आम्ही आमचे राजकीय प्रतिनिधी तयार केलेले आहेत आणि निवडणुकीला आता उभे करून आमचे हक्क आणि अधिकार जे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मिळवून दिलेले आहेत, जे घटनेच्या माध्यमातून दिलेले अधिकार आहेत, ते अधिकार आम्ही आता आमच्या जीवावरती मिळवणार आहोत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालावं आणि ही दडपशाही, महाराष्ट्रातली मराठ्यांची दडपशाही त्वरित बंद करावी, अशा पद्धतीचं निवेदन आज आम्ही कलेक्टर साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे.
महाराष्ट्रात.
जवखेडा दानवे या ठिकाणी कुंभार समाजातील कुटुंबावरती जो अन्याय झाला त्या संदर्भात आम्ही अखिल भारतीय प्रजापती कुंभकार संघ दिल्ली शाखा सातारा यांच्या वतीनं या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करून शिन आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
प्रस्थापितांनी जे राज्यामध्ये युद्ध चालू झालेलं आहे जातीयवादी, हे त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचे परिणाम आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दिसायला लागलेले आहेत. ओबीसी समाजावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय आणि तो अन्यायाला दाद देण्यासाठी आम्ही सगळे आता ओबीसी एकत्र येऊन आम्ही त्याचा लढा देणार आहोत आणि कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आज या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीनं आम्ही ह्या घट घटनेचा निषेध करत आहोत आणि परत अशा घटना घडू नये म्हणून शासनानं काळजी घ्यावी, नाहीतर ह्याचे परिणाम फार दूरगामी होतील असे मी आवाहन करतो.
शामराव राजे, महाराष्ट्र कुंभार समाजाचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष. जालना जिल्ह्यात भोकरदन तालुक्यात कुंभार समाजावर अन्यायकारक घटना ही सहा महिन्यापूर्वी घडली होती. त्या जागेला किंमत आल्या आल्या असल्यामुळं तिथल्या स्थानिक गावगुंडांनी, मग तिथले स- सरपंच असतील, तिथले स्थानिक गाव पुढारी असतील, त्या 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 सर सर्वांना तिथले स्थानिक आमदार असतील, तिथले स्थानिक खासदार असतील, त्यांचं अभय मिळत असल्यामुळे ह्या कुंभार समाजाच्या ह्याच्यावर अन्याय झाला आहे. आणि अक्षरशः त्या मी त्या गावाला भेट दिलेली आहे, अक्षरशः त्या कुटुंबाला रात्री एक दोन वाजता घराबाहेर काढून जी सी बीच्या साह्याने ते घर पाडून आणि त्यांना मारहाण केलेली आहे. या संदर्भात आम्ही जालन्याच्या कलेक्टरशी एस कलेक्टरला आम्ही निवेदन दिलेलं आहे. एस पी साहेबांनाही जालन्याचे आम्ही भेटलो आहे. अशा पद्धतीने कुंभार समाजावर अन्याय झाला आहे आणि आम्ही सगळी बारा बलुतेदार, कुंभार समाज हा बारा बलुतेदाराचा घटकच असल्यामुळं आम्ही सगळे आज या सातारा जिल्हा कलेक्टर साहेबांना बारा बलुतेदाराच्या माध्यमातून आम्ही नि याच्यावर झालेल्या अन्यायाला निवेदन देत आहोत.